मुंबई इंडियन्स आणि कोलकाता नाईट रायडर्स या दोन्ही टीमांच्या मध्ये सामना खेळवला जाणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कोणती टीम स्ट्रॉंग आहे, त्या दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे, दोन्ही टीमाची playing 11 काय असणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हा सामना कोलकाता या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. कोलकाताचे ग्राउंड बॅटिंग फ्रेंडली आहे. तेथील आउटफिल्डला खूप वेग आहे. तेथील आउटफिल्ड खूप तेज आहे. तर मित्रांनो, दोन्ही टीमाच्यामध्ये 32 सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये मुंबई इंडियन्सनी 23 सामने जिंकले आहेत आणि कोलकाता नाईट रायडर्सनी 9 सामने जिंकले आहेत. तर मुंबई इंडियन्सचा दबदबा आहे कोलकाता नाईट रायडर्सवर. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमाची playing 11 कशी असणार आहे. मुंबई इंडियन्सकडून ईशान किशन आणि रोहित शर्मा सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर नमन धीर, 4 नंबरला सूर्यकुमार यादव, 5 नंबरला तिलक वर्मा, 6 नंबरला हार्दिक पंड्या, 7 नंबरला टीम डेव्हिड, 8 नंबरला ए कमोज, 9 नंबरला पियुष चावला, 10 नंबरला जसप्रीत बुमराह आणि 11 नंबरला नुवान थुसारा अशी असणार आहे मुंबई इंडियन्सची playing 11. तर कोलकाता नाईट रायडर्सकडून फिलिप सॉल्ट आणि सुनील नारायण सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर रघुवंशी, 4 नंबरला अँद्रे रसल, 5 नंबरला रिंकू सिंग, 6 नंबरला श्रेयस अय्यर, 7 नंबरला रमनदीप सिंग, 8 नंबरला व्यंकटेश अय्यर, 9 नंबरला मिचेल स्टार्क, 10 नंबरला हर्षित राणा, 11 नंबरला वरुण चक्रवर्ती आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून कोलकाता नाईट रायडर्सकडून वैभव अरोरा येईल. तर आपल्याला काय वाटते, कोणती टीम जिंकेल? मित्रांनो, माझे प्रिडिक्शन या मॅचमध्ये असे आहे, मुंबई इंडियन्स या मॅचमध्ये विजय संपादन करेल. आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.